नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, ईश्वरी आणि ज्ञानेश्वरी गेलेले आहेत अगोदरच आणि आज निघालेलो आहे आम्ही. माझ्या आज भाचीचं ढोहाळ जेवण आहे, तर तिकडल्या कार्यक्रमासाठी निघालेलं आहे. तर या सर्वजण कार्यक्रमासाठी आम्ही पण निघालो. पोरी गेलेत पुढं, कारण आत्या ते आलेत घरून म्हणून. तर चला तर आता निघतोय आणि थेट आपण भेटूया तिथंच. तर सर्वजण गेलेत अगोदर, आम्हालाच झालाय उशीर, निघतोय आम्ही पण आता. बघा तर हो का, मी आत्ता आले कार्यक्रमासाठी. भाची मस्तपैकी तयार झालेली आहे आणि पोरी खेळण्यामध्ये गुंग झाले बघा. बघा, आत्यापाशी आलेले आहे आता. आणि ईश्वरी दिवसभर बसून बघा कशी मस्ती केली आता बरोबर. हा मोबाईल बघत बसले आता. सगळेजण आलेत अगोदर, त्याचा उशीर झाला आम्हाला.
तर पहा इथं किती मस्त डेकोरेशन केलेलं आहे व किती सुंदर केलेलं आहे. लाइटिंग वगैरे, इकडं चंद्र केलेला आहे, इकडं झोपाळा केलेला आहे, साईडला कृष्ण, हरण आणि मस्तपैकी डॉलच्या फोटो लावले दोन साईडनं दोन. खूप छान डेकोरेशन केलेलं आहे आणि सर्वजण आलेले आहेत बघा, मस्त बसलेत सगळेजण, मस्त कोल्ड्रिंक पीत बसलेले आहेत. कोल्ड्रिंक पिण्याच्या नादामध्ये गंगूबाई बघत नाहीत वरती. आणि ईश्वरीचं चालले स्टेजच्या पुढं इकडं तिकडं फिरणं. साईडला सर्व डिशचा.
ईश्वरी जाऊन बसले स्टेजवर. हा, गौरवी पशी बस.
असं बसायचं.
हाताची घडी घालून बस.
तिथं तिथं तिथं.
ए ईशू.
काव्या.
कार्यक्रमाची
लाइटिंग आहे, पोरींना खूप मज्जा वाटते. फिरायला खूप छान मोकळं आहे बाहेर. आणि आता चालू झालेला आहे फोटो शूटिंगचा कार्यक्रम. मुक्ताबाई बसलेले आहेत फोटो काढण्यासाठी, चंद्रावर बसलेले आहेत, त्यामुळे फोटो शूटिंग चालू आहे आता. कॅमेरामॅन म्हणाल तसं फोटो काढायचे आता. ईश्वरी काही एका जागी बसत नाही. मस्त दिसायला लागलेले आहेत बघा, झोपाळ्यामध्ये बसले आता. तर इकडं बघा, हे मुक्ताबाईच्या सासूबाई आहेत. ओटी भरण्यासाठी सामान काढतात आत्या आणि त्यांनी मिळून. तर गव्हाची वटी, तांदळाची वटी काढलेली आहेत. दोघंजण वरती जाऊन बसले स्टेजवरती आणि वटी भरण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. सर्व आत्याने काढून दिलेत सामान. हे आहेत मुक्ताबाईच्या आत्याबाई.
आता सर्वजण एक एक मिळून वटी भरणार आहे. त्यांच्या इकडले पाहुणे बाई येथे. आत्या गेलेत वटी भरणार आणि ईश्वरी पण गेल्या स्टेजवरती. इशूचं पण चाललंय मध्ये मध्ये करायचं तो का. साडी, कपडे सगळे आणि वटीमध्ये फळं वगैरे देतात. शेज भरला आहेत आत्या दोघांना पण सोबत. फोटो काढ. ईश्वरी पळून आली खाली. मग साईडला सगळे खाण्याचे पदार्थ बनवलेले आहेत आणि मस्त त्यांना पॅकिंग केलेले आहे. इकडं सर्व हे पोस्टर बनवलेत आई, बाबा, आजी, मावशी, काका सर्वांसाठी. आणि डिशमध्ये सर्व छानपैकी पॅकिंग केलेले आहेत बघा. चकली, लाडू, पेढे, सर्व फळं. भाऊकडे इकडं पोरी बसल्यात, ज्ञानेश्वरी, श्रावणी, राणी. आता घेतोय आम्ही जेवणास. तर काय काय आहे दाखवते तुम्हाला बघा. लाईन लागलेले, सगळेजण एकामागे एक थांबले. काकडी, कांदा, लिंबू, गाजर, लोणचं, मीठ सर्व अलीकडं आहे प्रथम. त्यानंतर शेव आहे, मस्तपैकी गरमागरम सूप आहे पिण्यासाठी. गुलाबजामुन, तर कोणाकोणाला आवडते गुलाबजामुन या खायला हो का. मस्त दोन भाज्या आहेत, पनीर आणि मिक्स भाजी, चपाती, रोटी. सर्व घ्यायचं आपल्याला किती लागते तेवढं. पापड आहेत, मस्त जिरा राईस, डाळ.
लेकरायचे ध्यान यायच्या घरी. अय गौरवी गायकवाड, बॉक्स आणायचे का परत? गायकवाडला म्हणू का?
तुम्ही जर टाकलं युट्यूबला पहिलं माझ्या आधी शिरात बघतोय बघा. कुठं टाकले की म्हणते मी.